नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जून. आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही भागांना, काही जिल्ह्यांना आज जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आज सव्वीस जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर आजपासून कमी होण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज मित्रांनो विदर्भातील काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. काही जिल्ह्यांना ऑरेंज तर काही भागांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी जरी होणार असला तरी पण पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचा जोर कायम राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच कोकण विभागामध्ये पालघर, मुंबई आसपासचा भाग, डहाणू, वाडा, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, खोपोली या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर पश्चिम पट्ट्यामध्ये घाटमाथ्याच्या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकणातील देखील काहीसा जोर आज कमी होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर आज वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जळगाव, शिरपूर तसेच आसपासचा परिसर, नंदुरबार या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर आज वाढेल. हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये यवतमाळ, कारंजा, अकोला मध्यम ते जोरदार पाऊस या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी तर तुरळक भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये हेच वातावरण मित्रांनो, हा जो कमी दाबाचा पट्टा बनला आहे हाच पट्टा संध्याकाळपर्यंत आणखीन आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे नागपूर विभागामध्ये देखील रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. सर्व जिल्ह्यांमध्ये नागपूर विभागामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली सर्वच भागांमध्ये हलका ते मध्यम बहुतांश भागामध्ये राहील. मध्यम ते जोरदार ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून सूर्यदर्शन देखील काही काही ठिकाणी बघायला मिळेल, परंतु तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. एकदम कडेच्या पूर्व परिसरामध्ये हिंगोली, हिंगोलीचा आसपासचा भाग या परिसरामध्ये हलका ते मध्यम तसेच थोडासा पावसाचा जोर इतर भागापेक्षा जास्त राहण्याची शक्यता. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे.
बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस तर अधूनमधून सूर्यदर्शन देखील बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. आज पुणे विभागामध्ये देखील सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर काहीच काही भागामध्ये किंवा बहुतांश भागामध्ये पावसाची उघडीपीसह सूर्यदर्शन होईल, तर तुरळक भागामध्ये किंवा अधूनमधून हलक्या पावसांच्या सरींची शक्यता पुणे विभागामध्ये आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. कोकणपट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये मध्यम, एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.